नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मराठी मालिका विश्वातील दहा सर्वात सुंदर मराठी अभिनेत्री कोण आहे याबद्दल माहिती घेणार आहोत. या अभिनेत्रीने आपल्या सौंदर्याने नाही तर आपल्या अभिनय कौशल्याने प्रेक्षकांची मनं जिंकली आहे. तर चला जाणून घेऊया आज आपण त्या कलाकारांविषयी. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नंबर एक वर आहे मृणाल दुसानीस. मराठी टेलिव्हिजनमध्ये मृणाल दुसानीसने एक अभिनेत्री म्हणून स्वतःचे वेगळे स्थान निर्माण केले आहे. तिच्या जवळच्या मुलींसारखीच आकर्षणाला आणि अभिनय क्षमतांसाठी प्रसिद्ध असलेल्या मृणालने माझिया प्रियाला प्रीत कळेना आणि असा साखर सुरेखबाई यासारख्या प्रसिद्ध मालिकांमध्ये अस्मरणीय पात्रे साकारली आहे. वास्तववादी, सामान्य लोकांचे चित्रण करण्याच्या तिच्या क्षमतेमुळे ती सर्व वयोगटातील प्रेक्षकांमध्ये लोकप्रिय आहे. मृणाल तिच्या भावपूर्ण डोळ्यांनी आणि सुंदर वर्तनाने ती साकारत असलेल्या प्रत्येक भूमिकेत भावनिक खोल आणून प्रेक्षकांना तिच्या पात्राच्या जीवनात बुडवून ठेवते. दोन नंबरवर आहे अपूर्वा नेमळेकर. अपूर्वा नेमळेकरच्या विविध अभिनयासाठी, विशेषतः रात्रीस खेळ चाले या मालिकेतील शेवंताच्या प्रभावी भूमिकेसाठी तिचे कौतुक केले जाते. स्वतंत्र आणि गूढ व्यक्तिरेखेच्या भूमिकेसाठी अपूर्वाला समीक्षकांकडून आणि चाहत्यांकडून कौतुकाचा वर्षाव मिळाला. मराठी टेलिव्हिजन व्यवसायात तिची प्रतिष्ठा तिच्या सौंदर्याने आणि भावनिकदृष्ट्या सूक्ष्म पात्रांच्या साकारण्याच्या प्रतिभेने मजबूत झाली आहे. आज मराठी टीव्हीवरील सर्वात मागणी असलेल्या कलाकारांपैकी एक अपूर्वा आहे. अपूर्वा तिच्या भावनिक वैशिष्ट्यांसाठी आणि तिच्या अभिनयात उत्साह जोडण्याच्या क्षमतेसाठी प्रसिद्ध आहे. तीन नंबरवर आहे शिवानी बावकर. शिवानी बावकरला लागीर झालं जी या मालिकेतून प्रसिद्धी मिळाली आणि ती आता संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. शिवानी ही एक कणखर आणि समर्पित ग्रामीण महिला आहे. या तिच्या प्रेरणादायी आणि वास्तववादी भूमिकेसाठी तिने राज्यभर चाहते मिळवले. तिच्या भोळ्यापण, दृढ व्यक्तिमत्वामुळे पारंपरिक मूल्ये आणि आंतरिक शक्तीवर भर देणाऱ्या भूमिकांसाठी शिवानी योग्य आहे. ती मराठी टेलिव्हिजनवरील सर्वात प्रतिभावान अभिनेत्रींपैकी एक बनली आहे. त्यामुळे तिने महाराष्ट्राच्या प्रत्येक प्रेक्षकांच्या मनात आपलं वेगळं स्थान निर्माण केलेलं आहे. चौथ्या नंबरवर आहे प्राजक्ता गायकवाड. प्राजक्ता गायकवाड ही स्वराज्य जननी जिजामाता येथील राणी येसुबाईच्या ऐतिहासिक भूमिकेसाठी प्रसिद्ध आहे. राणीची भूमिका साकारण्याच्या तिच्या क्षमतेबद्दल तिचे खूप कौतुक झाले, ज्यासाठी सौंदर्य आणि ताकद दोन्ही आवश्यक होते. प्राजक्ता विशेषतः कालखंडातील नाटकांमध्ये यशस्वी होते, कारण तिचे सौंदर्य आणि राजेशाही वर्तन तिच्या पात्रांना शोभा आणि सूक्ष्मता देते. येसुबाई म्हणून तिच्या कामामुळे तिला मराठी टेलिव्हिजनमध्ये एक वेगळे स्थान निर्माण झाले आहे.
पाचव्या नंबरवर आहे गायत्री दातार. गायत्री दातार हिने तुला पाहते रे या मालिकेत ईशाची भूमिका साकारली होती, ज्यामध्ये तिने सुबोध भावेसोबत काम केले होते. या संगीतमय मालिकेतील तिच्या अभिनयामुळे तिला मोठा चाहता वर्ग मिळाला, ज्यामध्ये प्रेम, लवचिकता आणि शुद्धता दाखवण्याची तिची क्षमता दिसून आली. गायत्री तिच्या भावपूर्ण अभिनय शैली आणि अंतर्निहित सौंदर्यामुळे मराठी टेलिव्हिजनवरील सर्वात प्रिय कलाकारांपैकी एक आहे. सहाव्या नंबरवर आहे तेजश्री प्रधान. मराठी मालिकांमध्ये तेजश्री प्रधान नेहमीच चाहती राहिली आहे. विशेषतः अग्गबाई सासूबाई आणि होणार सून मी ह्या घरची तिच्या भूमिकांमुळे तेजश्रीने तिच्या आकर्षक देखावा, सुंदरता आणि जुळवून घेण्यायोग्य अभिनय कौशल्यामुळे स्वतंत्र आधुनिक स्त्रीपासून ते पारंपरिक सुनेपर्यंत विविध भूमिकांमध्ये प्रभुत्व मिळवले आहे. तिच्या सूक्ष्म अभिनयामुळे आणि गुंतागुंतीच्या भावनांना सहज हाताळण्यामुळे ती मराठी टेलिव्हिजनमध्ये वेगळी दिसते. सातव्या नंबरवर आहे रसिका सुनील. जेव्हा रसिका सुनीलने माझ्या नवऱ्याची बायकोमध्ये शनाया ही आधुनिक आक्रमक व्यक्तिरेखा साकारली तेव्हा तिला प्रसिद्धी मिळाली. तिच्या आकर्षकपणा, शैलीची जाणीव आणि आत्मविश्वासासाठी प्रसिद्ध असलेल्या रसिकाने तिच्या व्यक्तिरेखेत एक विशेष चव आणली आणि लवकरच चाहत्यांमध्ये मन जिंकले. बहुआयामी व्यक्तिरेखा साकारूनही तिच्या अभिनयाने तिला प्रशंसा आणि कौतुक मिळवून दिले. आठव्या नंबरवर आहे मधुरा देशपांडे. मधुरा देशपांडे ही जिंदगी not out आणि असे हे कन्यादान या मालिकांमधील तिच्या भूमिकांसाठी प्रसिद्ध आहे. तिच्या आकर्षक देखाव्यामुळे आणि पडद्यावरच्या प्रेमळ व्यक्तिरेखेमुळे ती मराठी टेलिव्हिजनवर लवकरच लोकप्रिय झाली आहे. मधुराला तिच्या भूमिकांमध्ये अनेकदा एका मजबूत, स्वावलंबी महिलेच्या भूमिकेत दाखवले जाते, जी संकटांना तोंड देते, आशावादी राहते. तिच्या सुंदर आणि भावपूर्ण अभिनय शैलीमुळे ती विविध प्रकारच्या भावनांना तोंड देऊ शकते, ज्यामुळे ती तिच्या प्रेक्षकांसाठी एक मजबूत नाते निर्माण करू शकते. मधुरा देशपांडे या प्रत्येक प्रेक्षकांच्या मनात वास करतात. नवव्या नंबरवर आहे स्नेहलता वसईकर. स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेत सोयराबाईच्या भूमिकेत स्नेहलता वसईकरने एका ऐतिहासिक व्यक्तिरेखेची भूमिका संयम आणि हुकुमशाहीने साकारून प्रसिद्धी मिळवली. तिच्या दमदार अभिनयासाठी आणि भावपूर्ण चेहऱ्यासाठी प्रसिद्ध असलेल्या स्नेहलता यांनी तिच्या पात्रांना खोली आणि ताकद देण्याचे उत्तम काम केले. मराठी टेलिव्हिजनवरील तिच्या प्रभावी व्यक्तिरेखेमुळे विशेषतः ऐतिहासिक नाटकांमध्ये ती एक अस्मरणीय अभिनेत्री आहे. तिच्या कामाबद्दलच्या तिच्या वचनबद्धतेमुळे आणि सशक्त स्त्री पात्रे साकारण्याच्या तिच्या कौशल्यामुळे मराठी प्रेक्षकांच्या मनात स्नेहलताबद्दल एक विशेष स्थान आहे.
दहाव्या नंबरवर आहे अमृता धोंगडे. अमृता धोंगडे मराठी टेलिव्हिजनमधील एक उदयोन्मुख स्टार आहे, जी मिसेस मुख्यमंत्री या मालिकेत सुमीच्या भूमिकेसाठी प्रसिद्ध आहे. ग्रामीण भागात राहणाऱ्या एका सरळ मुलीची भूमिका साकारून तिने महाराष्ट्रभर चाहते मिळवले. अमृता तिच्या उत्साही आणि नैसर्गिक सौंदर्यामुळे टीव्हीवरील एक प्रेमळ आणि सुलभ पात्र आहे. या सर्व प्रतिभावान अभिनेत्रींनी त्यांच्या भूमिकांमध्ये त्यांच्या खास गुणांचे श्रेय दिले आहे, ज्यामध्ये मराठी कथाकथन आणि संस्कृतीचा आत्मा साकारला आहे. त्या मराठी टेलिव्हिजनच्या समृद्ध इतिहासात भर घालतात, लोकांना प्रेरणा देतात आणि त्यांच्या कामाने कुटुंबांचे मनोरंजन करतात. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि या अभिनेत्रींपैकी तुम्हाला कोणती अभिनेत्री जास्त आवडते हे देखील आम्हाला नक्की कळवा.